मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, लहानपणी जेव्हा आम्ही शाळेत जायचो, बालवाडीत किंवा पहिलीत असू, तेव्हा बाई आम्हाला सांगायच्या की तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला काहीतरी मोठं करायचं, काहीतरी मोठी गोष्ट, काहीतरी मोठं लक्ष जर साध्य करायचं आहे, तर ते करण्या अगोदर, त्यासाठी प्रयत्न करण्याच्या अगोदर ते आम्ही अचीव केलंय, ते साध्य केलंय अशी कल्पना करा. असे मोठमोठे स्वप्न बघत जा. आणि एकदा का तुम्ही स्वप्न बघायला सुरुवात केली, मग ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी, क्रिया करण्यासाठी तुमच्या मनात आत्मविश्वास तयार व्हायला लागतो. आणि मग त्या आत्मविश्वासाच्या जोरावर योग्य ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही क्रिया करायला लागता. कारण सर्वांना माहिती आहे की फक्त स्वप्न बघून काही सगळं भागत नसतं. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी क्रिया सुद्धा करावी लागते, प्रयत्न करावे लागतात. घरी बसलात आणि झोपेत फक्त मोठी स्वप्न बघितली तर त्याने काहीही होत नसतं, ते कधीच पूर्ण होत नसतं. त्यासाठी रस्त्यावर उतरून काम करावं लागतं. काम केल्यानेच तुमची स्वप्न पूर्ण होत असतं. पण मित्रांनो, या एका शिकवणमध्ये ना एक ट्विस्ट आहे आणि हे मला कालांतराने कळालं. जेव्हा मी मीडिया इंडस्ट्रीमध्ये उतरलो आणि काम करायला लागलो तेव्हा मला एक गोष्ट कळाली की ही जी शिकवण आहे ही थोडीशी अर्धवट आहे. याला पूर्ण जर करायचं म्हटलं तर असं म्हणता येईल की तुमच्या मनात जेवढं आत्मबल आहे किंवा आत्मविश्वास आहे किंवा तुमच्या अंगात ज्या काही कला असतील त्या कलांच्या विपरीत जर तुम्ही एखादं स्वप्न ठरवलं की मी ही गोष्ट साध्य करणार, उदाहरणार्थ मी चांगलं रिसर्च करतो, मी चांगलं बोलतो, तुमच्यासमोर माझे विचार मांडू शकतो, ही माझ्या माझ्याकडे असलेली कला आहे आणि या क्षेत्रामध्ये मी काहीतरी मोठं करेन असं जर मी स्वप्न बघितलं तर ते माझ्यासाठी चांगलं आहे आणि ते साध्य करण्यासाठी मी प्रयत्नसुद्धा करतोय. पण याच्या विपरीत जर मी असा विचार केला की मी चांगला गायक आहे, मी अरिजित सिंगपेक्षा किंवा मोठमोठ्या सिंगरपेक्षा, गायकांपेक्षा चांगलं गातो आणि त्यांच्यापेक्षाही मोठमोठे अवॉर्ड्स मी जिंकू शकतो, तर हा माझा मूर्खपणा आहे आणि आवाक्यात नसलेले स्वप्न बघणं ह्यालाच म्हणतात. आणि अशा प्रकारचे स्वप्न बघण्याची सवय हे Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षातील प्रत्येक नेत्याला लागलेली. प्रत्येक नेता येऊन जाऊन असे वक्तव्य करत असतो की आपल्या आवाक्याबाहेरचे स्वप्न बघताना ते लोक मला दिसतात किंवा उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघणं ज्याला म्हणतात ना, त्या पद्धतीचे वक्तव्य या लोकांचे असतात. आणि असंच वक्तव्य Vinayak Raut यांनी सुद्धा एक काल केलेलं आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची किती हौस आहे. अजित पवार वारंवार आपल्याला सांगतच असतात, मीडियाला बोलत असतात की मी सतत प्रयत्न करत असतो पण अजून माझा मुख्यमंत्री होण्याचा योग येत नाही. आणि असंच एक मिश्किलपणे त्यांनी एक वक्तव्य केलं, परवा केलेलं हे त्यांचं वक्तव्य आहे. त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्री होण्यासाठी योग जुळा जुळावा लागतो, कारण मलाही अनेक वर्षांपासून वाटतंय की मी मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय.
आता यावर टिप्पणी करताना Vinayak Raut अजित पवारांना एक ऑफर देत आहे की तुम्ही आमच्या पक्षात या किंवा आमच्या महाविकास आघाडीमध्ये सामील व्हा, तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करू. विनायक राऊतांनी म्हटलं की अजित पवार यांनी महाविकास आघाडीमध्ये यावे, त्यांचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पूर्ण होईल. तसेच Eknath Shinde आणि भाजपमध्ये सुद्धा दुरी वाढत असून शिंदेंना नैराश्य आलेलं आहे. आता या वक्तव्यातलं मला तर एक लॉजिक कळालेलं नाही, कारण शिंदे नाराज आहेत म्हणजे याचा अर्थ काय? आणि शिंदे जर खरंच नाराज आहेत तर त्यांची हिंमत आहे का महायुतीतून बाहेर पडण्याची? कारण सर्वांना माहिती आहे की बीजेपीचे अनेक कार्यकर्ता नेते, जवळपास हा आकडा पंधरा ते सोळा लोकांचा आहे, ज्यांनी अजित पवारांच्या पक्षातून किंवा शिंदेच्या पक्षातून उमेदवारी घेऊन आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि बीजेपीच्या एका इशाऱ्यावर, एका इशाऱ्यावर म्हणतोय, देवेंद्र फडणवीसांनी जर एका वाक्यात म्हटलं की महायुती तुटणार आहे आणि सगळ्या बीजेपीच्या लोकांनी राजीनामा द्या, तर ते सोळा व्यक्ती तिथे जर राजीनामा देतील आणि परत त्या जागांवर निवडणूक होईल आणि तिथे बहुतांश बीजेपी निवडून येणार. त्यामुळे जो आकडा आहे तो बहुमताचा खाली येईल आणि तितके आमदार हे बीजेपीकडे आहेत. त्यामुळे जेव्हा Vinayak Raut म्हणतात की Eknath Shinde नाराज आहेत, अजित पवारांनी आमच्याकडे यावं, तेव्हा मला हसायला येतं. कारण Vinayak Raut यांचा पक्ष जो Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray नावाचा आहे, त्या पक्षाकडे फक्त वीस आमदार आहेत. या लोकांना स्वतःचा विरोधी नेता सुद्धा विधानसभेत निवडून आणता येत नाहीये. हे लोक देवेंद्र फडणवीसांकडे हातापाया जोडताना दिसत आहेत. स्वतः Uddhav Thackeray पुष्पगुच्छ घेऊन आदित्य ठाकरेंना सोबत घेऊन नागपूरला भेटायला गेलेले होते. देवेंद्र फडणवीसांना बोललं असेल की आमच्या पक्षाचे वीस आमदार आहेत, सगळ्यात जास्त आमदार आहेत, विरोधी नेतापद घेण्यासाठी जितके आमदार हवे आहेत तितके नसले तरी सुद्धा सगळ्यांचं कंपेअर करता आमच्याकडे जास्त आमदार आहेत, तर ते पद आम्हाला मिळावं, अशी एक मागणी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांकडे केली असेल. म्हणजे ज्या व्यक्तीला मागच्या तीन वर्षांपासून तुम्ही शिव्या शाप दिला त्याच व्यक्तीकडे भीक मागण्याची वेळ तुमच्यावर आली. आणि फक्त विधानसभेत नाही तर विधान परिषदेतलं अंबादास दानवेंकडे जे विरोधी नेतेपद आहे ते सुद्धा जाणार आहे. आणि फक्त विरोधी पद नाही तर त्यांची आमदारकी सुद्धा जाणार आहे, कारण वीस आमदार आहेत, त्या आमदारांच्या जोरावर एक विधान परिषदेवर आमदार सुद्धा या लोकांना निवडून आणता येणार नाही. आणि संजय राऊतांसारखी लोक, जी लोक दिवस रात्र तुमच्या पक्षासाठी तोंडाची वाफ दवडत असतात, त्या लोकांची सुद्धा खासदारकी जी आहे ते राज्यसभेतली रिपीट करता येणार नाहीये. स्वतः उद्धव ठाकरेंना सुद्धा परत एकदा विधान परिषदेवर निवडून आणता येणार नाहीये. आणि अशी परिस्थिती तुमच्या पक्षाची असताना तुम्ही अजित पवारांना ऑफर देताय की या तुम्हाला मुख्यमंत्री करतो. आणि Vinayak Raut जेव्हा हे वक्तव्य करतात ना तेव्हा मला अजून जास्त हसायला येतं, कारण हे कोकणाचे त्यांच्या पक्षाचे प्रभारी होते. विधानसभेच्या निवडणुकीत अख्ख्या कोकण पट्ट्यातून या लोकांना फक्त भास्कर जाधव हा एक आमदार निवडून आणता आलाय आणि तोही स्वतःच्या जोरावर निवडून आलाय. Vinayak Raut, Uddhav Thackeray किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि भास्कर जाधव यांचा विजय यांचा काडी मात्र संबंध नाहीये.
भास्कर जाधव हा नेता जुना कार्यकर्ता आहे. हा कुठल्याही पक्षातून जरी कुठल्याही पक्षाच्या तिकिटावरून जरी त्या विधानसभेच्या क्षेत्रात उभा राहिला असता तरी तिथे निवडून आला असताच. त्याच्याकडे तेवढी ताकद आहे. यात Shiv Sena किंवा इतर कुठल्या नेत्याचं कोणत्याही काहीही प्रकारचा रोल नाही आहे. त्यामुळे आपण सरळपणे म्हणू शकतो की कोकण पट्ट्यामध्ये Vinayak Raut आणि त्यांचे पक्षाचं जे कार्यकारिणी, जी पूर्ण कार्यकर्त्यांची एक ग्रुप असेल ते अयशस्वी ठरलेलं आहे. Eknath Shinde आणि बीजेपीने धोबी पछाड त्यांना दिलेलं आहे. आणि निवडून आणणं सोडा, राजन साळवींसारखे जुने कार्यकर्ता, हाडाचे शिवसैनिक ज्यांना आपण म्हणू शकतो, त्या लोकांना सुद्धा पक्षातून हकलवून लावण्याचं काम Vinayak Raut केलेलं आहे. जेव्हा राजन साळवींसारखा व्यक्ती उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी वारंवार मुंबईत जात होता, मातोश्रीवर जात होता, उद्धव ठाकरेंची बोलणी करत होता, तेव्हा उद्धव ठाकरेंच्या तोंडातून ज्यांना जायचं त्यांनी जा, मला कोणाचीही पर्वा नाही हे वक्तव्य आणण्याचं काम सुद्धा विनायक राऊतांसारख्या लोकांनीच केलेलं आहे. त्यामुळे Vinayak Raut जेव्हा अजित पवारांना म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला करतो, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये या, तेव्हा ते बोलण्याचा अर्थ हा असतं की तुम्ही सत्ता सोडून आमच्यासोबत कीर्तन करण्यासाठी जे टाळ वाजवण्याचं काम आहे ना ते येऊन करा. कारण एकतर अजित पवारांसारखा व्यक्ती जो आपल्या काकांना सोडून त्यांचा पक्ष फोडून सत्तेसाठी बीजेपी सोबत गेलाय, किंवा या दोघांची मिलीभगत असेल ते वेगळी गोष्ट, त्याविषयी वेगळी चर्चा करता येईल, पण झालंय ते सत्तेसाठीच ना. त्यामुळे सत्ता सोडून अजित पवार येतील का एवढा साधा विचार तरी केला पाहिजे. आपण आपल्या आवाक्याच्या बाहेरची स्वप्न नाही तर त्याच्याही बाहेरची स्वप्न बघतोय. कारण जे वक्तव्य Vinayak Raut करतायत ते पुढच्या पाच वर्ष पूर्ण होण्याची काळी मात्र आशंका नाहीये, शंका नाहीये. कारण एकतर Eknath Shinde महायुतीच्या बाहेर येणार नाहीये किंवा त्यांची इच्छा असेल तरी सुद्धा येण्यासारखी ताकद त्यांच्याकडे नाहीये, आणि अजित पवार तर येणारच नाही. कारण उद्धव ठाकरेंसारखी जो मूर्खपणा शरद पवार आणि काँग्रेससोबत जाऊन त्यांनी केला तो मूर्खपणा अजित पवार करणार नाहीत. अजित पवारांकडे ती क्षमता आहे की योग्य वेळी योग्य निर्णय कसा घेतला जातो, आणि बहुतांश वेळा अजित पवार कधीही चुकीचा निर्णय घेत नाहीत. त्यामुळे Vinayak Raut आपल्या पक्षाचा विरोधी नेता कसा आपल्याला विधानसभेत निवडून आणता येईल यावर जास्त विचार केला पाहिजे. अजित पवारांना किंवा Eknath Shinde कसे नाराज आहेत अशा प्रकारचे वक्तव्य करण्यात त्यांनी स्वतःचा वेळ न वाया घालवता आपल्या लोकांना आपल्या पक्षात कसं टिकवून ठेवता येईल आणि विधान परिषदेत किंवा विधानसभेत आपल्याला काहीतरी पद मिळतंय का याविषयी विचार त्या लोकांनी केला पाहिजे. कारण विनायक राऊतांसारखे चार पाच नेतेच आता उद्धव ठाकरेकडे राहिलेत ज्यांना आपण जुना शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणू शकतो, आणि ते लोक सुद्धा जर असे वक्तव्य करायला लागले तर त्यांच्या पक्षाचं भवितव्य हे अंधकारातच आहे आणि पक्षाला भवितव्य नाही, हे वक्तव्य मी वारंवार करतोय आणि पुन्हा एकदा करावं लागतंय. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य तुम्ही सांगू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.